Shree swami samarth. आज आपण पाहणार आहेत हिरवाईचे अपूर्व सोहळा म्हणजे वेळ अमावस्या. काय आहे संपूर्ण परंपरा? आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषीची निगडीत अनेक सणावर उत्सव देशातील विविध राज्यात साजरे केले जातात. असाच एक सण म्हणजे वेळ अमावस्या. यावर्षी 30 डिसेंबर रोजी वेळ अमावस्या साजरा करण्यात येणार आहे. हा सण मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. शेतातील काळ्या आईचे ऋण फेडण्यासाठी आज तिची मनोभावे पूजा केली जाते. गावातील सर्वजण आज शेतात वनभोजनाचा आनंद लुटतात. मराठवाड्यातील लातूर, उस्मानाबाद यांचा भौगोलिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक बाज सारखा असल्याचे अनेक खूण जागोजागी दिसतात. वेळ अमावस्या साजरी करण्याची शेकडो वर्षापासून परंपरा मराठवाड्यात साजरी आजही पाळली जाते. कोणत्याही पुराणात किंवा इतिहासात नसलेल्या मात्र शेकडो वर्ष जुना सण म्हणजे वेळ अमावस्या. या सणाला हिरवाईचे अपूर्व सोहळा असंही म्हटलं जातं. नेमकी काय असते परंपरा? भारतीय दिव्य कल्पात सिंधू संस्कृतीपासून नदीचे जल पूजन करण्याची परंपरा चालत आलेली आहे. गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी या त्या सात नद्या भारतीय लोक परंपरेत अतिशय पवित्र समजल्या जातात. त्यामागे यांच्या प्रती असलेली कृतज्ञता होती. त्यात सप्तसिंधू मातृका म्हणून पूजण्याची परंपरा सुरू झाली. पुढे पिण्याच्या पाण्याचं विहिरी खोदल्यानंतर त्यातले जल हे या सप्तसिंधूचे प्रतीक म्हणून पूजले जाऊ लागले. विहिरीच्या जवळ प्रतिकात्मक सात दगड पूजण्याची परंपरा आहे. तिला मराठवाड्यात आसरा म्हणून ओळखले जाते. आसरा म्हणजे तूच आमची राखण करणारी, सहारा देणारी, पाणी पाजणारी. याच आसराची पूजा वेळ अमावस्येच्या दिवशी प्रत्येक शेतात ज्वारीच्या कडब्याच्या पेंड्यांची कोप भरून भक्तिभावाने केली जाते. आणखी एक परंपरा म्हणजे शेतकऱ्यांनी आलेल्या पिकातील केवळ अडीच मुठी धान्य कापावेत. शेताच्या ईशान्य कोपऱ्यात गंध, फुले, धूप, नैवेद्य यांनी धान्याची पूजा करून मगच धान्य कापावे असाही एक रिवाज चालत आलेला आहे. संध्याकाळी ज्वारीच्या पेंडीचा टेंबा करून रब्बीचा गहू हरभऱ्याच्या वावराला ओवाळून काढायची प्रथा आहे. त्यानंतर तो टेंबा मिरवत जाऊन गावातील मंदिराच्या समोर टाकायचा. मोठी आग करून ती शमली की तिच्या राखेतून वस्तीत असतानाच ती ठोकरून घरी जायची परंपरा आहे.
रब्बीचा हंगाम चांगला होऊ दे अशी देवाकडे प्रार्थना केली जाते. या वर्षातील आजही शेवटच्या 2024 या वर्षातील ही शेवटची अमावस्या आहे. पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्याला हा उत्सव होतो. या दिवशी मातीची लक्ष्मीची मूर्ती तयार केली जाते. गावातील सर्व थोर लहान शेतात गोळा होत या काळ्या आईची पूजा करतात. तिला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवत आणि वनभोजनाचा आनंद लुटतात. आज शेतातील पांडवांना नवा रंग दिला जातो. तसेच रब्बी हंगामातील गहू, हरभरा, ज्वारी, करडई, सूर्यफूल आदी पिकात चर शिंपून रब्बीचा हंगाम चांगला होऊ दे अशी देवाकडे प्रार्थना केली जाते. मूळ कर्नाटकी असणारा हा सण महाराष्ट्रात उस्मानाबाद, लातूर, सोलापूर आणि परळीचा उर्वरित भागात साजरा होतो. मार्गशीर्ष अमावस्येला हा उत्सव साजरा केला जातो. शहरी भागातील लोकांसाठी हा सण म्हणजे पर्वणी. आज एका रंगवलेल्या माठामध्ये अंबील भरून त्याच्या गावातील ग्रामदैवतेस नैवेद्य दाखवून शेतात खोपीवर आणले जाते. ज्वारी, बाजरीची उंडे, आंबट भात, सर्व भाज्यांपासून तयार केलेले भजी, खीर, आंबील असे एक ना अनेक पदार्थांचा नैवेद्य केला जातो. बनवलेल्या सर्व पदार्थांचा प्रसाद म्हणून वनभोजनाच्या रूपात आस्वाद घेतात. सणानिमित्त एकमेकांना जेवणासाठी आमंत्रणे दिली जाते. ज्यांना शेती नाही अशांनी आवर्जून जेवायला शेतात बोलावले जाते. शहरी भागातील लोकांसाठी तर हा सण म्हणजे पर्वणी असतो. या दिवशी लातूर शहरात अघोषित संचारबंदीच असते. शहरे ओस व खेडी माणसांनी आनंदाने हर्षोल्लास झालेले असतात. या काळात रंगीत फुलांचा मुकुटासह नटलेला करडा, कापणीसाठी आलेले तूर, परिपक्व होऊ लागलेले हरभरा, हवेच्या तालावर नाचणारा गहू, पाखरांना खुणावणारी पोटऱ्यातील ज्वारी असा चोहीकडे दिसणारा हिरवागार आणि प्रसन्न निसर्ग असतो. अशी वातावरणात ऊन, वारा, पाऊस या निसर्ग शक्तींसमोर नतमस्तक होऊन केलेली ही पूजा म्हणजे शेतकरी आणि निसर्गाची शतकानुशतके चालत आलेली भागीदारीची दर्शवितो. वेळ अमावस्या हिवाळ्यात साजरी केली जाते. आयुर्वेदानुसार हिवाळा ऋतूनुसार घेतला जाणारा आहार शरीरास पोषक असतो. या दिवसात फळे आणि पालेभाज्या खाण्याचा सल्ला दिले जातात. या ऋतूत प्रचंड भूक लागत असते, तसेच पचनसंस्था चांगली राहते. शरीर कोरडं आणि रुक्ष पडू नये यासाठी अनेकदा स्निग्ध पदार्थांचे आवश्यक असते. यामुळे वेळामावशाला बाजरीची भाकरी आणि गरम पदार्थांचे घरोघरी एक मेजवानी असते. अशा प्रकारे वेळ अमावस्या साजरा करण्याची अशी पद्धत व परंपरा आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Shree swami samarth.